अमरावती जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी राहिलेले अविशांत पंडा यांची बदली झाली असता त्यांच्या जागी डहाणू पालघर येथे सहाय्यक जिल्हाधिकारी राहिलेल्या संजिता मोहपात्रा यांची नियुक्ती झाल्याने मोहपात्रा यांनी आपल्या पदांची सूत्रे स्वीकारलीत. या दरम्यान अनेक जिल्हा परिषद अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी मोहपात्रा यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. या दरम्यान नवनियुक्त जिल्हाधिकारी परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी संजिता मोहपात्रा यांनी जिल्हा परिषद अंतर्गत विविध भागांना भेट देऊन अधिकाऱ्यांकडून माहिती जाणून घेतली.
अमरावती जिल्हा परिषदेचे निवर्तमान मुख्य कार्यकारी अधिकारी अविशांत पांडा यांची वस्त्रोद्योग आयुक्त नागपूरपदी नियुक्ती झाली असून डहाणू पालघरच्या सहाय्यक जिल्हाधिकारी संजिता मोहपात्रा यांना अमरावती जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारीपदी नियुक्त करण्यात आले आहे. बुधवारी सदर आदेश शासनाने निर्गमित केले आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने सनदी अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्यात येत आहे. या शृंखलेत सतरा सनदी अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्यात आल्या. त्यात अमरावती जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांचाही समावेश आहे. अशातच अमरावती जिल्हा परिषदेच्या नवीन मुख्य कार्यकारी अधिकारी संजिता मोहपात्रा यांनी सोमवार दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी आपला पदभार सांभाळला. यावेळी संचिता मोहपात्रा यांचे जिल्हा परिषदेच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांनी त्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. या दरम्यान विभाग प्रमुखांशी चर्चा करून त्यांनी जिल्हा परिषद स्थित विविध विभागांना भेट देऊन अधिकारी व कर्मचारी यांच्यासोबत संवाद साधला.
कनिष्ठ प्रशासन अधिकारी, वरिष्ठ प्रशासन अधिकारी, सॉरी, सहाय्यक प्रशासन अधिकारी हे दोन पोस्ट आपल्या बाकी junior clerk, senior clerk हे सर्व
Yes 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 yes
ईडीचा हा नवीन कक्ष करून घेतला, त्यामुळे थोडंसं मंत्रालय टाईप वाटतं.
yes sir, सगळीकडे सध्या प्रॉपर आहे.
बाकी ठिकाणी मग थोडंसं असं नाही. आणि सर्व कर्मचारी दोन दिवस युनिफॉर्ममध्ये येतात, सोमवारी आणि शुक्रवारी.
येस येस, हो, येस. हो सर.
त्यामुळे आज सर्व युनिफॉर्ममध्ये आहे.
येस.
शिस्तबद्धता, वेळेचे व्यवस्थापन, पारदर्शक व गतिशील प्रशासन तसेच नियोजनबद्ध कार्यप्रणालीच्या माध्यमातून संजिता मोहपात्रा यांनी डहाणू पालघर येथे सहाय्यक जिल्हाधिकारी म्हणून कामकाज हाताळल्याचा त्यांचा लौकिक आहे. अमरावती जिल्ह्यात कामकाज करताना त्यांच्या प्रशासकीय कार्याचा व अनुभवाचा निश्चितपणे लाभ होणार आहे. कुपोषण निर्मूलन असो किंवा जलटंचाई तसेच आरोग्यविषयक सोयीसुविधा उपलब्धता याबाबत थेट भेट, ऑन the spot पाहणी आणि बैठकीच्या माध्यमातून अमरावती जिल्ह्यातील शासनाच्या लोककल्याणकारी योजनांची अंमलबजावणी करण्यासाठी आपण प्रयत्नरत आहोत, असा विश्वास नवनियुक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संचिता मोहपात्रा यांनी यावेळी व्यक्त केला.
नमस्कार, अ,
अमरावतीला आज मी रुजू झालेले आहे, आज मुख्य कार्यकारी अधिकारी अमरावती. तर अमरावतीमध्ये भरपूर माझ्यापूर्वी I A S अधिकारी आलेले आहेत आणि त्यांनी खूप चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे. माझ्या आत्ता अमरावती माझ्यासाठी एक नवीन जिल्हा आहे आणि ह्यामध्ये काही स्पेसिफिक गोष्टी आहे ज्यामध्ये आपण लक्ष मी देणार आहेत. जसं की मालन्यूट्रिशन असू दे, ज्यासाठी आपण भरपूर वेळा चर्चा करतो, एज्युकेशनच्या स्पेसिफिक सेक्टर असू दे. आणि आत्ता जेव्हा जेव्हा मला पूर्ण जिल्ह्याबद्दल माहिती पडेल की ह्यामध्ये अजून काही अडचणी आहेत, तर त्यांना प्राधान्य देऊन कसं प्रॉपरली कामं आपण करून घ्यायचे त्यासाठी मी लक्ष देणार. आणि जिल्ह्यामध्ये जे अडचणी आहेत, अडीअडचणी आहेत, त्याचं प्रॉपरली कसं निवारण माझ्या पूर्ण जिल्हा परिषदेच्या टीमसोबत आपण डिस्कस करून त्यामध्ये कसं त्याचा मार्ग काढता येईल त्यामध्ये आपण प्रयत्नशील राहू. धन्यवाद.
मॅडम, मेळघाट येथे जे कुपोषणाची समस्या आहे, तर कुपोषण निर्मूलनासाठी काय कशी उपाययोजना राहील?
आता ऑलरेडी अविशांत पांडा साहेबांनी भरपूर स्कीम्स लॉन्च केलेले आहेत, तर ते मी एकदा अभ्यास करणार आणि त्यामध्ये कसं इम्प्रूव्हमेंट करून अजून काय त्यामध्ये नवीन करता येईल त्यामध्ये पण लक्ष देणार. सध्या एकटंच आजच येऊन आणि आत्ताच चार पाच स्कीम्स जरी मी अनाऊन्स करून टाकले आणि ते प्रॉपरली इम्प्लिमेंट नाही झालं तर it is not proper. एकदा जाऊन स्पेसिफिकली ग्राउंड रियालिटीज काय आहे, काय अडचणी स्पेसिफिकली आहे. मालन्यूट्रिशनचे भरपूर बॅक फॅक्टर्स असतात ज्यासाठी एक जागाला मालन्यूट्रिशनच्या अडचणी असतात. सो आत्तापर्यंत इम्प्रूव्हमेंट बऱ्यापैकी आहे जे मी आता माहिती घेत होते आणि अजून आपण तसं कसं इम्प्रूव्ह करू शकतो त्यासाठी आपण लक्ष देऊ.